राज्यभरात सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उद्यापासून पुढील तीन ते चार दिवस पावसाचा जोर असेल. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये आज पावसाचा अंदाज वर्तवलाय. कोकण, विदर्भातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, चंद्रपूर या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलाय. गडचिरोली, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांनाही ऑरेंज अलर्ट दिलाय हवामान खात्यानं. तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट जारी केलाय. रायगड, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट जारी केलाय. सातारा, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट जारी केलाय. बीड, धाराशिव, लातूर, अकोला, नागपूर या जिल्ह्यांमध्येही येलो अलर्ट आहे. तर गोंदिया, बुलढाणा, भंडारा या जिल्ह्यांमध्येही हवामान खात्यानं आज येलो अलर्ट दिलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.